नमस्कार. आज आपण जरा रॉबिन शर्मांच्या 5 AM club या संकल्पनेबद्दल बोलूया, एकदम डिटेलमध्ये.
हो, नमस्कार. ही जी कन्सेप्ट आहे ना, बरीच प्रसिद्ध आहे आणि आपल्याकडे जी माहिती आहे ती एका ऑडिओबुक स्क्रिप्टवर आधारित आहे.
बरोबर. आणि हे फक्त सकाळी लवकर उठण्याबद्दल नाहीये, नाही का? म्हणजे याच्या मागे एक मोठं तत्वज्ञान आहे असं वाटतंय.
अगदी. हे फक्त अलार्म लावून उठणं नाहीये. हे आहे की तुम्ही तुमचा दिवस आणि पर्यायाने तुमचं आयुष्य कसं बदलू शकता याबद्दल.
तर आपलं उद्दिष्ट काय आहे आज? आपण या संकल्पनेतले मुख्य मुद्दे समजून घेणार आहोत, बरोबर?
हो, म्हणजे नेमकं काय आहे हे 5 AM club आणि ते कसं काम करतं याचा एक आढावा घेऊया. मूळ पुस्तकात एक गोष्ट आहे बघा.
अच्छा.
हो, त्यात एक कलाकार असतो जो थोडा स्ट्रगल करतोय, एक व्यावसायिक आहे आणि मग एक अब्जाधीश आहे ज्याला ते स्पेल बाइंडर म्हणतात.
हम्म हम्म.
तर हा स्पेल बाइंडर त्या दोघांना मॉरिशियस, रोम अशा भारी ठिकाणी नेतो आणि हे तत्वज्ञान शिकवतो. खास करून विक्टरी अवर, म्हणजे विजय तास.
विजय तास, हेच ते सकाळी 5 ते 6चं ना?
अगदी तेच. दिवसाचा तो पहिला तास. शर्मा म्हणतात, हा तास स्वतःसाठी गुंतवा, हाच खरा गेम चेंजर आहे.
आणि याच तासासाठी तो 20-20-20 फॉर्म्युला आहे.
बरोबर. तो विजय तास त्यांनी तीन भागात विभागला आहे, प्रत्येकी 20 मिनिटांचा.
ओके, तर पहिला ब्लॉक कुठला? 5 to 5:20?
पहिला ब्लॉक आहे मूव्ह, म्हणजे हालचाल, शारीरिक व्यायाम, पण साधासुद्धा नाही.
म्हणजे कसं?
म्हणजे असा व्यायाम की तुम्हाला चांगला घाम आला पाहिजे, इंटेन्स वर्कआउट. यामागे सायन्स आहे.
अच्छा, काय सायन्स आहे?
यामुळे ना तुमच्या मेंदूत BDNF नावाचं एक रसायन वाढतं, ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रोपिक फॅक्टर. हे नवीन गोष्टी शिकायला, मेमरी वाढवायला मदत करतं.
अरे वा.
आणि दुसरं म्हणजे कॉर्टिसॉल नावाचा जो स्ट्रेस हॉर्मोन असतो ना, तो कमी होतो. म्हणजे दिवसाची सुरुवातच मुळात कमी तणावात आणि जास्त ऊर्जेनं होते.
वाह, म्हणजे पहिल्या 20 मिनिटातच एवढे फायदे. मग पुढची 20 मिनिटं, 5:20 to 5:40?
तो ब्लॉक आहे रिफ्लेक्ट, म्हणजे चिंतन. आता व्यायाम झालाय, शरीर आणि मेंदू दोन्ही जरा जागे झालेत, आता शांत बसायचं.
शांत बसायचं म्हणजे ध्यान वगैरे?
हो, ध्यान करू शकता किंवा डायरी लिहू शकता. आपले विचार, भावना लिहून काढणं किंवा दिवसाचं प्लॅनिंग करणं. काही जण प्रार्थना करतात.
अच्छा, याचा उद्देश काय?
उद्देश आहे विचारांना स्पष्टता आणणं, मनातला गोंधळ कमी करणं, फोकस वाढवणं, काय खरंच महत्वाचं आहे यावर लक्ष केंद्रित करणं.
म्हणजे आधी शारीरिक ऊर्जा आणि मग मानसिक शांतता आणि स्पष्टता. ओके. आणि शेवटची 20 मिनिटं, 5:40 ते 6?
तो आहे ग्रो, म्हणजे विकास, स्वतःचा विकास. आता शरीर आणि मन दोन्ही तयार आहेत नवीन काहीतरी घेण्यासाठी.
म्हणजे शिकण्यासाठी.
अगदी. या वेळेत तुम्ही पुस्तकं वाचू शकता, चांगली माहिती देणारे पॉडकास्ट ऐकू शकता किंवा एखादं नवीन स्किल शिकायला सुरुवात करू शकता.
फक्त 20 मिनिटं रोज?
हो, वाटायला कमी वाटतील, पण रोज 20 मिनिटं म्हणजे वर्षाला किती तास झाले बघा. तुमच्या ज्ञानात, तुमच्या कौशल्यांमध्ये खूप मोठी भर पडू शकते.
खरंय. हे तिन्ही ब्लॉक मिळून एक ताकदवान सुरुवात देतात दिवसाला. पण पुस्तकात अजून काही महत्वाचे मुद्दे आहेत का? तुम्ही म्हणाला होतात ते चार मुद्दे.
हो, आहेत ना. हा विजयतास यशस्वी करण्यासाठी शर्मा अजून चार गोष्टी सांगतात. थोडक्यात सांगतो.
सांगा ना.
पहिलं म्हणजे कॅपिटलायझेशन IQ, म्हणजे आपल्या क्षमता काय आहेत हे ओळखणं आणि त्या पूर्णपणे वापरणं. दुसरी गोष्ट विचलनापासून मुक्ती.
डिस्ट्रॅक्शन फ्री राहणं. आजच्या जगात हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर. तिसरं आहे वैयक्तिक प्रभुत्वाचा सराव, म्हणजे सतत स्वतःला सुधारत राहणं, बेटर बनवत राहणं.
आणि चौथं?
चौथा आहे डे स्टॅकिंग, म्हणजे प्रत्येक दिवस महत्वाचा आहे, तो वाया घालवायचा नाही, प्रत्येक दिवस नीट जगायचा. हे चारीही खांब त्या विजेतासाला सपोर्ट करतात.
समजलं. आणि अजून एक कन्सेप्ट होती, उत्कृष्ट कामगिरीचं दुहेरी चक्र, twin cycles of elite performance. ते काय आहे?
तो पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. शर्मा म्हणतात की जगातले टॉप परफॉर्मर्स फक्त जास्त काम करत नाहीत, तर ते तीव्र कामाच्या बरोबरीने खोल विश्रांती पण घेतात.
अच्छा, म्हणजे नुसतं धावत राहायचं नाहीये.
नाही, तीव्र फोकसने काम करायचं आणि मग तितकीच चांगली खरीखुरी विश्रांती घ्यायची. रिकव्हरी महत्वाची आहे, नाहीतर बर्नआउट होतो. याला विज्ञानात अल्ट्राडियन रिदम्स पण म्हणतात. काम आणि विश्रांती यांचं संतुलन.
हे पटतंय. नाहीतर मग नुसतं काम काम आणि मग काहीच सुधरत नाही. याचंच उदाहरण दिलं होतं तुम्ही सारा नावाच्या मॅनेजरचं.
हो, ती सारा नावाची मार्केटिंग मॅनेजर असते. सुरुवातीला ती खूप धावपळीत असते, कामाच्या प्रेशरखाली, म्हणजे दिवसभर फक्त प्रतिक्रिया देत राहते.
रिॲक्टिव्ह मोडमध्ये.
बरोबर. पण मग ती हा 5 AM क्लबचा फंडा वापरायला लागते. सकाळी उठून धावते, मग शांत बसून जर्नलिंग करते, मग तिच्या फील्डमधलं म्हणजे डिजिटल मार्केटिंगबद्दल काहीतरी वाचते.
आणि मग काय फरक पडतो?
फरक हा पडतो की ती जास्त शांत, जास्त फोकस्ड होते, तिचा दिवसावर कंट्रोल येतो, ती रिॲक्टिव्ह मोडमधनं प्रोॲक्टिव्ह मोडमध्ये जाते. तिचा दिवस ती स्वतः ठरवते, परिस्थिती नाही.
हे ऐकायला सगळं खूपच छान वाटतंय, पण खरं सांगायचं तर रोज सकाळी 5 वाजता उठणं आणि हे सगळं करणं हे सोपं नाहीये. याची सवय कशी लावायची?
नाही, सोपं नक्कीच नाहीये, पण अशक्यही नाही. शर्मा म्हणतात की कोणतीही नवीन सवय लागायला साधारण 66 दिवस लागतात.
66 दिवस? बापरे!
हो, म्हणजे सातत्य खूप महत्वाचं आहे. लगेच रिझल्ट नाही दिसणार, धीर धरावा लागतो.
आणखी काही टिप्स आहेत का?
हो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे आदल्या रात्रीच तयारी करून ठेवणं. म्हणजे सकाळी उठल्यावर काय घालायचं, कोणतं पुस्तक वाचायचं, जर्नल कुठे आहे, हे सगळं तयार असेल तर सकाळी निर्णय घ्यायची गडबड होत नाही.
अच्छा, म्हणजे सकाळचा निर्णय घेण्याचा वेळ वाचतो. आणि झोपेचं काय? लवकर उठायचं म्हणजे लवकर झोपावं पण लागणार ना?
अगदी, पुरेशी झोप खूप गरजेची आहे. नाहीतर लवकर उठून काही उपयोग नाही. त्यामुळे रात्री वेळेवर झोपणं, झोपण्यापूर्वी तासभर तरी स्क्रीन टाळणं, शांत झोप लागेल याची काळजी घेणं महत्वाचं आहे.
आणि हा जो 20-20-20 फॉर्म्युला आहे, तो अगदी तसाच फॉलो करायला हवा का?
नाही, तसं काही नाही. तो एक आराखडा आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार, आवडीनुसार बदल करू शकता. समजा तुम्हाला ध्यान आवडत नसेल तर तुम्ही शांत संगीत ऐकू शकता. महत्वाचं काय आहे की तो एक तास तुम्ही स्वतःच्या चांगल्यासाठी वापरताय.
आणि समजा कधीतरी नाहीच जमलं उठायला, एखादा दिवस चुकला तर?
तर काही हरकत नाही. स्वतःला दोष देत बसू नका. असं होतं कधीकधी. महत्वाचं आहे की हार न मानता दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रयत्न करणं. परफेक्शन नाही, प्रगती महत्वाची आहे. संयम ठेवा.
हे महत्वाचं आहे. नाहीतर मग एकदा चुकलं की सोडून द्यायला होतं.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय, तर 5 AM club ही फक्त लवकर उठण्याची गोष्ट नाही, तर आपल्या दिवसाची, आपल्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घेण्याची पद्धत आहे. सकाळ जिंकली की दिवस जिंकता येतो.
अगदी बरोबर. लक्ष बाहेरच्या गोष्टींवरून हटवून स्वतःमध्ये गुंतवणूक करण्यावर भर दिला पाहिजे. तीच खरी इन्व्हेस्टमेंट आहे.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्की.
आज आपण जे काही ऐकलं त्यावर विचार करून उद्या सकाळी आपल्या दिवसाची सुरुवात थोडी अजून चांगली, अधिक सकारात्मक करण्यासाठी कोणता एक छोटासा बदल आपण करू शकतो?